Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. सोलापूरकरांना आलं उन्हाचं टेन्शन, तापमान 37 अंशांवर.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापुरात कमाल तापमानासोबतच किमान तापमानातही वाढ झाल्यानं वातावरणातून थंडी गायब आणि उकाडा जाणवण्यास सुरुवात झाली आहे. Solapur शहरात काल 37.3 अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली असून दुपारच्या सुमारास उन्हाचा चटका वाढल्यानं उन्हाळ्याची चाहूल लागण्यास सुरुवात झाली आहे. तर आज 36.6 अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली आहे. गेल्या 4 दिवसांपासून Solapur शहर व परिसरात 35 ते 36 अंश सेल्सिअस दरम्यान तापमान होतं. फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्याच आठवड्यात उन्हाचा चटका आणि कमाल तापमानात वाढ होऊ लागल्यानं आगामी उन्हाळ्याबाबत चिंता व्यक्त होऊ लागली आहे. सध्या उन्हाचा चटका आणि तापमानाचा पारा वाढू लागल्यानं महिना अखेरपर्यंत किंवा मार्चच्या सुरुवातीस अवकाळी पाऊस होऊ शकतो अशी शक्यता आहे. होटगी रोड रेल्वे लाईन्स परिसरात जागा हडप करण्याच्या उद्देशानं पत्राशेड मारून केलेल्या अतिक्रमणावर महापालिकेनं फिरवला बुलडोजर. Solapur शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली पोलीस आयुक्तांची भेट. मिरवणुकीसाठी लागणारे परवाने देण्याचे आयुक्तांनी दिले आश्वासन. रमाई आवास योजनेअंतर्गत आलेल्या अर्जांची छाननी करून त्वरित निकाली काढा, आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रशासनाला सूचना. राज्यातील 65 वर्षांच्या वरील रिक्षा चालकांना सरकार प्रत्येकी 10,000 रुपयांचं अनुदान देणार, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची घोषणा. गजानन महाराजांच्या 147व्या प्रकट दिनानिमित्त सोरेगाव येथील गजानन महाराज मंदिरात 18, 19 आणि 20 फेब्रुवारी रोजी विविध कार्यक्रमांचं आयोजन.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
सोलापुरातील सर्वात मोठे multi brand showroom Kitchen Mart NX, निवडीला वाव योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता 457 माणिक चौक, Solapur. मोबाईल 9326026060.
उद्धव ठाकरे यांना झटका, राजन साळवी यांचा अखेर शिवसेनेत प्रवेश. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी धनुष्यबाण दिला हाती. आदित्य ठाकरेंनी विधानसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच इंडिया आघाडीच्या नेत्यांची घेतली भेट. राहुल गांधी, केजरीवाल यांच्यासमवेत केली चर्चा. कुणापुढे झुकत नाही म्हणणाऱ्या आदित्य ठाकरेंची दिल्लीत राहुल गांधींसमोर हुजरेगिरी. आजोबांचं तरी स्मरण ठेवा, चित्रा वाघ यांचा टोला. हर्षवर्धन सपकाळ काँग्रेसचे नवे प्रदेशाध्यक्ष होण्याची शक्यता. नाना पटोले यांचा राजीनामा मंजूर. अजित पवारांनी सुरेश धस यांची भेटीची परवानगी नाकारली. धनंजय मुंडे प्रकरण लावून धरल्यानं अजित पवार सुरेश धसांवर नाराज असल्याचा दावा.
रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन, बैलगाडीच्या सवारीचा ग्रामीण अनुभव, मुलांची भन्नाट दंगामस्ती, रस्सीखेच, झोका, निसर्गाच्या रमणीय कुशीत फोटोग्राफी, लुसलुशीत हुरडा, ताक आणि उसाचा रस, गावरान मेवा खाण्याची मजा, ताज्या भाजीसोबत चुलीवरचे गरमागरम घरगुती जेवण, अशा भरगच्च मौज मजेत एक दिवस आपल्या आठवणीत राहणारा बनवा. चला तर मग एका नव्या उत्साहाचा अनुभव घ्यायला रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन. पत्ता देगाव, Solapur. प्रोप्रायटर सिद्धाराम सोमशंकर गुंगे. मोबाईल 9423066909 आणि 8888966909.
ठाकरे गटाची माणसं गळाला लावण्याचं काम रोज सुरू. उद्धव साहेब झुकत नसल्यानं सुडाचं राजकारण, भास्कर जाधवांचा शिंदे गटावर आरोप. रजत पाटीदार बनला विराट कोहलीच्या आरसीबी संघाचा नवा कर्णधार. मुश्ताक अली ट्रॉफीमध्ये मध्य प्रदेश संघाचं केलं होतं नेतृत्व. इंडियाज गॉट लेटेंटमध्ये अश्लील कमेंट्सच्या संदर्भात वादावर कॉमेडियन समय रैनाला दुसरं समन्स. मात्र समय रैना अमेरिकेत असल्यानं हजर होण्यासाठी मागितला काही दिवसांचा अवधी. बांगलादेशमध्ये सरकारविरोधी विद्यार्थ्यांच्या निदर्शनांवर झालेल्या कारवाईत 1400 लोकांचा झाला मृत्यू. संयुक्त राष्ट्रानं जाहीर केली आकडेवारी. केरळमधील सरकारी नर्सिंग कॉलेजमध्ये ज्युनियर्सची रॅगिंग केल्याप्रकरणी 5 आरोपी विद्यार्थ्यांना अटक, 2 दिवसांची पोलीस कोठडी.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
नवीन आयकर विधेयकानुसार डिजिटल संपत्तीची घोषणा अनिवार्य, तर विना विक्री मालमत्तेवर असणार 2 वर्षांची सूट. राज्यात GBS आजाराचं थैमान सुरूच, पुण्यात आणखी एक बळी, राज्यातील रुग्णसंख्या 200 पार. राज्यभरात जलजीवन मिशन योजनांची प्रभावी अंमलबजावणी करावी, पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांचे प्रशासनाला निर्देश. वक्रतुंड महाकाय बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल हे भक्तिगीत गायलेले प्रसिद्ध शास्त्रीय गायक पंडित प्रभाकर कारेकर यांचं निधन.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.